जर यांना तात्काळ अटक नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये चौफेर बाजूनी जे येणाऱ्या कर्नाटकच्या गाड्या आहेत त्या गाड्यांचं रास्ता रोको केला जाईल आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही येऊ देणार नाही. हा इशारा.
कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातील भालकी येथे महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काही समाजकंटकांनी विटंबना केली, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी solapur येथील सर्वधर्मियांनी महात्मा बसवेश्वरांचा अभिषेक करून केला समाजकंटकांचा निषेध. या निषेध आंदोलनात सिंधुताई काडादी, राजश्री थळंगे, श्रीशैल रणधीरे, संभाजी ब्रिगेडचे श्याम कदम, श्याम धुरी, प्रशांत पल्ली, मकबूल मुल्ला, रियाज मोमीन, तेली काका, basavbriged जिल्हाध्यक्ष अमित रोडगे, दक्षिण solapur तालुका अध्यक्ष जतीन निमगाव, राहुल जत्ती, सिद्धाराम छपेकर, अविनाश बिराजदार, बसवराज चाकाई, विकास हिरेमठ, दत्ता केरे, सुधाकर कोरे, योगीराज किनगी, नागेश शहापुरे, रतिकांत बिराजदार, संगमेश्ववर पाटील, सोमा मुळजे, लासखानीकांत चौगुले, मल्लय्या स्वामी, solapur शहर जिल्ह्यातील basavbriged पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दाडगी येथे जो समाजकंटकांनी महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं विटंबन केलंय त्या घटनेचा निषेध हा वचन साहित्य अभिषेक आणि बसवेश्वरांच्या नावाचा गजर करण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलो आहोत. आज ज्या पद्धतीनं देशामध्ये समाजामध्ये महापुरुषांचा अपमान करण्याचा जो काही ट्रेंड सुरू झालाय तो ट्रेंड बंद व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी सोलापूरमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित आणून, सर्व बसव भक्तांना एकत्र आणून आम्ही कर्नाटक सरकारला इथून जाहीर विनंती करतो आणि त्यांना एक इशारा सुद्धा देतो की ज्या कुणी समाजकंटकांनी, कुठल्याही माणसाने जो महात्मा बसवेश्वरांचं पुतळ्याचं विटंबन केलंय त्याला तात्काळ अटक केले जावं आणि त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हायला हवी. आणि ती शिक्षा फक्त अशी नको आहे की फक्त बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचाच त्यांनी विटंबना केली म्हणून नाही, तर अशीच त्यांना शिक्षा द्या की भविष्यामध्ये कुठल्याही महापुरुषांच्या मूर्तीचं विटंबना करायचा जर त्यांनी कोणी प्रयत्न केला तर त्याला 10 धसका बसेल आणि तो 1000 वेळा विचार करेल, अशा पद्धतीची शिक्षा त्यांना झाली पाहिजे. तर आणखीन एक ह्याच्यामध्ये इशारा आम्ही असा देतो बसव ब्रिगेडच्या वतीनं की जर यांना तात्काळ अटक नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये चौफेर बाजूनी जे येणाऱ्या कर्नाटकच्या गाड्या आहेत त्या गाड्यांचं रास्ता रोको केला जाईल आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये आम्ही येऊ देणार नाही. हा इशारा आज या निषेधाच्या वेळेला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra, जय बसवा, जगज्योती महात्मा basweshwarmaharaj की जय.